आता समोर असणारामध्ये समोर असणारामध्ये राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत. नाही, वा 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 वा. आपण सर्व मतदार बंधू भगिनीनो, काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचे तर आहेत ना, ओके. आपी कम्युनिस्ट पक्ष, आप पक्ष, इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे सर्व आणि आपल्यावर प्रेम करीत असणारे तुम्ही सर्वजण, आज काल ठरली रात्री सभा, साहेबांनी आम्हाला अचानक टाइम दिला आणि बबनभाऊनी आठासानं घेतली सभा इथं. आणि या सभेला तुम्ही एवढे प्रचंड गर्दी केली. परळीत सिरसाळे सभा, प्रत्येकाला वाटते की परळी सभा, परळी विधानसभा, बाकीचे म्हणते परळी विधानसभा काय. साहेब, हाच जोश परळी विधानसभा मतदारसंघातल्या ज्या ज्या गावात मी गेलो साहेब, या सिरसाळा सर्कलमध्ये असेल, पोनेर सर्कलमध्ये असेल, त्या गावामध्ये वाजत गाजत जणू का माझी वरातच काढली एवढी मिरवणूक काढली. एवढा उत्साह आणि जोश या परळी विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचा आहे. त्याचं कारण काय असलं पाहिजे? तर यांनी आतापर्यंत केलेला विकास. साहेब, एवढा विकास झाला, तुम्ही आपण तर आदरणीय साहेब नव्वद पासून विधानसभेचं प्रतिनिधित्व आपल्या मतदारसंघाचं करता, आपल्या जिल्ह्याचे नेते होऊन काम करता. आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या परळीचे नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना एवढा विकास झाला, एवढा विकास झाला की आमच्या मायबाप जनतेला वाटतं की आमचा कोणी वाली आहे का नाही. या तरुणाईला वाटतंय की माझ्या पाठीमागे खंबीर कोणी उभारणार आहे का, जलवणार आहे का नाही. परळी विधानसभा मतदारसंघातील तरुणाई बिथरलेली झालेली आहे. त्याचं कारण काय आहे? तर साहेब दहशत. तर खरी दहशत काय आहे? आता भाईने सांगितलं, एखाद्याला वाघाचा चमडा घालून उभं केलं आणि वाघ असणं ह्याच्यात फरक आहे. पण आता चमडा घालूनच दहशत उगाच. पण सगळ्यांना सगळ्यांचा हिशोब ही जनता मायबाप देणार आहे.
साहेब, मी या सर्कलमध्ये फिरत असताना असे बरेच बहुतांशी गाव आहेत की ज्या गावातले माझे वयस्कर शेतकरी डोळ्यात पाणी आणून सांगतात साहेब की माझे दोनशे दोनशे रुपयाचे बिल राहिले या साखर कारखान्याकडे. हो फुलचंद भाऊ, आता हा कार या एरिया परळीच्या वैद्यनाथ कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील आहे. इथून कॅनल गेलाय, पाणी आहे, ऊस आहे, पण एवढे आता प्रत्येकाचं उत्तर देऊ आपण, पण त्यांना जरा वेळ लागेल. प्रत्येक गावात गेलो साहेब, असं एक गाव नाही, खोटं सांगत नाही, जाहीर सभेत सांगतोय की प्रत्येक गावातून माणसं म्हणतायत की आमचे ऊसाचे बिल दिले नाहीत, आमचे वाहतुकीचे बिल दिले नाहीत, आमचा पगार दिला नाही. एवढंच नाही तर पैसे बिलाच्या बिल दिले देताना पैसे कपात करून घेतले, कशाचे त्याचं कळत नाही. बघा, हे आपल्या समोरच पट्ट्या येईल बसलेला. आता मुकदम करणारा हा पट्ट्या ऊस तोडतोय, बरं ऊस खरा तोडतोय तो समाज. बघा सहा वाहनावाल्याचे, बघा साहेब, इथं तुम्ही बघा, मी खोटं मी बोलत नाही, हीच लोक सांगते. आणखी किती जर हातवारी करा बरं, किती जण पैसे राहिले बघा साहेब, बघा हे कॅमेऱ्यावर जरा दाखवा रे यांना, एवढ्या लोकांचे पैसे राहिले साहेब. पोलीस सुद्धा आमचे जरा नोंद घ्या, अरे जरा जागरूक व्हा, किती किती आमचं बस. मग आता मत कसे मागायचे साहेब? साहेब एवढंच नाही, याच्या पुढचं काम आहे. आम्ही परवा परत पुन्हा बबन भाऊ, परवा आपण गेलो होतो तिकडे पणगेश्वरच्या कार्यक्षेत्रात. पणगेश्वरच्या कार्यक्षेत्रात गेला असताना तिथे लोक म्हणले आमचे पगार राहिलाय, आमचे बिल राहिले. पगार किती साहेब? एक कर्मचारी एका गावात भेटला, ते म्हणला माझं सोळा लाख पंच्याऐंशी हजार कारखान्यातून येणार आहे. बघा या, अरे ह्याला बघा जरा, माझं लक्षात बी नाही. हेच महाराज आमच्या यांच्या वडिलांनी सांगितलं, डोळ्यात पाणी आणून सांगितलं. तळेगाव गावामध्ये अंबाजोगाई तालुक्यातल्या जिथं तुमचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे त्यांच्या गावात जसं वाजत गाजत आमचं स्वागत केलं, तिथले तळेगाव आहे. माहिती असं गाव बी लक्षात आहे का रे? गाव माहिती त्यांचं.
एवढं काम हिनी चांगलं केलं साहेब, पण तरी घाबरते. साहेब मला म्हणले अंबाजोगाईच्या सभेत काल की म्हणले शेतकरी पुत्राने उत्तर द्यावा. कशाचं उत्तर देऊ? यांच्या शेतीत काय पिकतंय, माझ्या शेतीत काय पिकतंय तुम्ही पंधरा वीस वर्ष बघितलंच नाही का? का दिसलंच नाही तुम्हाला त्यावेळेस? मागच्या निवडणुकीत बजरंग सोनवणे नव्हता का त्यावेळेस? अरे हाच डायलॉग खबर साहेब, मला बोलायचं नव्हतं पण राहत नाही. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी माजलगावच्या जाहीर सभेत मला बोलायचं नव्हतं, त्यांनी डायलॉग चालू केला. तोच डायलॉग आता आमचे ज्युनियर मुंडे पर्यंत म्हणतायत की बजरंग सोनवणे चोर आहे. एका एका तरी माझ्या इथल्या जनतेतल्या एका तरी कार्यकर्त्याने मानला पाहिजे की बजरंग सोनवणे चोर आहे. अरे चोर तुम्ही आहात, त्या लोकांचे पैसे चोरले, या लोकांचा गोरगरिबांचा पैसा तुम्ही चोरला. आणि तुम्ही मला चोर म्हणता. साहेब आताच आमच्या महबूबभाईने कॅसेट वाजून दाखवली, मी खूप संयम ठेवला. आदरणीय पालक महोदय, पण तुम्हाला दमच निघणार आहे. कवर किती निवडणूक झाली, तेरा तारखेला संपणार आहे, तर तुम्ही असे आरोप करायला, तुम्हाला सगळं माहित आहे, काय माहित नाही तरी पण. आणि तुम्ही जेवढी तळमळ आता करताय साहेब, तेवढीच तळमळ जर तुम्ही मनातून दोन हजार एकोणीस ला केली असती तर हे पट्टे खासदार झालं असतं काय? आणि मग त्यावेळेस लोकसभेला पंचवीस हजार मायनस जाते मतदारसंघ साहेब, आणि विधानसभेला बत्तीस हजार प्लस. असं कसं होतंय? अरे हे सर्व म्हणजे यांना काय त्याच वेळेस मेहनत करायची? मी नाही म्हणणार. या सर्व गोष्टीचा पोलखोल झाला पाहिजे. या सर्व मी तर म्हणलं एकदा समोरासमोरच होऊन जाऊ दे, समोरच बघू कोण चोर आहे आणि कोण शाहू आहे. तुम्ही आमच्यावर आरोप करताय. अरे या गावातून किती वाळू माफिया चालते, कोण वाळू चोर आहे, वाळूचा चोर कोण आहे, या क्षेत्रामध्ये वाळू चोर कोण आहे सांगा तुम्ही.
हे वारे वाघ म्हणजे हे mundhe चोर आहेत आणि बजरंग सोनवणेला चोर म्हणताय काय? एका डीवायएसपी ला तेलगावच्या चौकापासून सिरसाळ्यापर्यंत येऊन शिव्या कोण देत होता? माझ्या कुणाच्या गाड्या सोड म्हणून. हे काम तुम्ही करताय. किती जणांवर खोटे तीनशे सात दाखल केलेत. आता तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये माझ्या साहेब काय साईड आहे माझ्याकडे, तुझ्या गाडीमध्ये गांजा टाकेल आणि तुला अटक करील असं म्हणून तुम्ही धमकावलंय लोकांना. साहेब, तुम्ही आमच्या गाडीने गांजा टाकणार, एक दिवस त्याची परतफेड तुम्हाला करावं लागेल. हे मायबाप जनता आहे, तुम्ही उगाच नका टाकू आमच्या अंगावर. आम्ही मी सुरुवातीपासून म्हणत होतो, माझ्याकडे येऊच नका बाबा, मी आपला शांत माणूस आहे, असा येडा बाबा माझ्या कशाला नादी लागता. पण ती राहून राहून फिरून फिरून एक सभा झाली आदरणीय साहेब. त्या सभेमध्ये कुणावरच बोलले नाहीत, फक्त आणि फक्त बजरंग सोनवणे एकच माणूस, बहीण बहीण भाऊ तिथं बसलेले नेते सगळे माझ्यावर. मी म्हणलं माझी लायकी नाही, माझी उंची नाही, आणि म्हणतात तर खरं माझ्यावरच बोलताय का? तुम्हाला का वाटायला तेच मला कळणार. ठीक आहे, मग या बजरंग सोनवणेची तुम्हाला एवढी का भीती वाटायला लागली की त्याच्यावरच बोलायला लागायला लागलं? आणि तुम्ही कालच्या सभेत बी आमच्या आदरणीय ताई साहेब म्हणल्या की मला शेतकरी पुत्र नाही शेतकरी मित्र व्हायचंय. अरे या शेतकऱ्यांचे पैसे देऊन दाखवा, तेव्हा तुम्ही शेतकऱ्याचे मित्र होताल. तुम्हाला शेतकऱ्यांचं काय कळतंय? तुम्ही प्रत्येक भाषणात या बीड जिल्ह्यातले जी दोन चार घर आहेत ते म्हणतात की बीड जिल्ह्यातलं मागासलेपण घालवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलाय आणि आदरणीय ताई साहेबाला निवडून द्या. बीड जिल्हा मागासल्या कुणाला राहिला? या बीड जिल्ह्याचं मागासलेपण तुम्हाला घालवायचं या निवडणुकीतच का कळलं? आतापर्यंत बीड जिल्ह्यावर राज्य फक्त तुमचे चारच घर करतात आणि या चार घरालाच वाटतंय बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालवायचं. हा, आमच्यासारख्या गोरगरिबाचा मुलगा जर लोकसभेच्या निवडणुकीत उभारण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांनी लायकी समजली असेल आमची लोकसभेला निवडणूक निवडणूक लढायची, निवडून यायची, तर या मायबाप जनतेने आमची लायकी काढली पाहिजे. तुम्हाला काय अधिकार आहे? तुमची तपासा या लोकांची देताना, या लोकांचं देणं तुम्ही द्या, त्याच्यानंतर इथं मत मागा. तुम्हाला शेवटचं सांगणार आहे, साहेबाला तुम्हाला ऐकायचंय, मी जास्त काही बोलणार नाही. उरलं सुरलं उद्याच्या अंबाजोगाईच्या सभेत सर्व गोष्टीचा हिशोब करणार आहे, कारण तिथं भरपूर काय बोलणार आहे. अंबाजोगाईच्या सभेत पाऱ्याच्या शिपायापासून ते पंतप्रधानापर्यंत म्हणले, मी सगळे माझ्यावर बोलले, सगळ्यांचा हिशोब याचा सहित घेणार आहे. इथं फक्त एकाच विनंती करणार आहे बाबानो की येणाऱ्या तेरा तारखेला तुम्ही सर्वजण ज्या जोशात आहात, ज्या हिमतीत आहात, ती हिंमत तुमची तेरा तारखेपर्यंत जिवंत ठेवा. या मायबाप जनतेच्या सोबत मी तुम्हाला शब्द देतो की मी तुमच्या सोबत राहील. रात्री बारा वाजता फोन केला तर दुसऱ्या मिनिटात तुमच्या जवळ यायची ताकद आमच्यात आहे ना, आम्ही येऊन दाखवू, एवढा शब्द तुम्हाला देतो. कालच्या सभेत मुस्लिम समाजाच्या विषयी जे वक्तव्य केलं या देशाच्या आदरणीय पंतप्रधान महोदयांनी, ते अगदी खूप खूप या समाजाला दाब द्यायचं काम केलं. ते अतिशय एकदम कुठल्याही समाजाला ते शोभनीय आणि आवडणारं नाही असं वक्तव्य आदरणीय मोदी साहेबांनी केलंय. हा स्टेजवरले लोक, तुम्ही उमेदवार बोलताना उमेदवार म्हणला मुस्लिम समाजाच्या कशाला हात लावू देणार नाही, आरक्षण हात लावू देणार नाही. अगोदर उमेदवार म्हणतात, तिथंच स्टेजवर त्यांचे नेते म्हणतात की मुस्लिम समाजाला आरक्षण देणार नाही. काय मिळेल म्हणजे तुम्ही काय करतात नाटक? त्याच्यामुळे तुमचं दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे आहेत. या सर्व गोष्टीचा विचार या माझ्या शेतकऱ्यांनी, या माझ्या तरुणाईंनी केलाय. या सर्व गोष्टीचा हिशोब आपण नंतर करू. येणाऱ्या तेरा तारखेला माझं जे चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि मला तुमची सर्वांची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.